नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग पाडण्याच्या विभिन्न विभिन्न पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. खालची इयत्ता पास झाल्यानंतर विद्यार्थी वरच्या इयत्तेत जातात, त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या वर्गात वर्गीकरण करावे लागते. तसेच एकाच इयत्तेत जेव्हा एका तुकडीत मावतील म्हणजे जास्तीत जास्त साठ इत्यादी संख्या होत आहे, त्यानंतर उरलेल्या संख्यांच्या त्यांच्या विभिन्न वर्गात वर्गीकरण आवश्यक असते. यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो शैक्षणिक यशाप्रमाणे तुकड्या पाडणे. मागील इयत्तेत शैक्षणिक यशाच्या आधारावर मिळवलेल्या गुणांच्या आधारावर तुकड्या पाडणे. उदाहरणार्थ साठ टक्के गुण मिळवलेले विद्यार्थी अ तुकडीत, पन्नास ते साठ टक्के मिळवलेले विद्यार्थी दुसऱ्या तुकडीत, अशा प्रकारचं शैक्षणिक यशाप्रमाणे तुकड्या पाडता येतात. या पद्धतीत शिक्षकास एका दृष्टीने एक जिन्सी वर्ग मिळतो व त्यास अध्यापन पद्धती निश्चित करता येते. परंतु आम्ही हुशार विद्यार्थी असा अहमगंड अ तुकडीतील विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्याची संभावना यामुळे होते. यामध्ये दुसरा आहे तो शारीरिक वयाप्रमाणे इयत्ता पाडणे. विशिष्ट वयातील विद्यार्थ्यास विशिष्ट इयत्तेत ठेवणे. उदाहरणार्थ सहा वयोगटाचे विद्यार्थी पहिलीत व सातव्या वयोगटाचे विद्यार्थी दुसरीत इत्यादी ही पद्धत अनेक कारणांनी स्वीकार्य नाही, कारण एकाच वयाच्या भिन्न भिन्न विद्यार्थ्यांचे शैक्षणिक संपादनही वेगवेगळे असते, सारखेच असते असे नाही, ते वेगवेगळे असू शकते. त्याचप्रमाणे बुद्धी, अभिवृद्धी, अभियोग्यता इत्यादी बाबतीत एकाच वयाच्या मुलामध्ये फरक असू शकतो. त्यामुळे शारीरिक वयाप्रमाणे इयत्ता पाडणे ही पद्धतही थोडीफार किचकट अशा प्रकारची आहे. त्यानंतरचा प्रकार आहे तो मानसिक वयाप्रमाणे वर्ग पाडणे. विद्यार्थ्यांना मानसिक कसोट्या देऊन त्यांचे मानसिक वय निश्चित करून त्याच्याप्रमाणे तुकड्या पाडणे ही पद्धत अव्यवहार्य आहे. हे कारण आपल्या मानसिक कसोटीच्या दे साठी देण्यासाठी आवश्यक असलेली प्रशिक्षित शिक्षक वर्ग मोठ्या प्रमाणावर नाही व एकाच मानसिक वयाच्या विभिन्न विद्यार्थ्यांचे शैक्षणिक संपादन सारखेच असेल असेही नाही. हेच अभिवृद्धी, बुद्धिमत्ता, अभियोग्यता लक्षात घेऊन तु तुकड्या पाडण्याबाबतही आहे. यानंतरचा जो प्रकार आहे तो विभिन्न प्रावीण्यानुसार इयत्ता पाडणे किंवा तुकड्या पाडणे. प्रत्येक विद्यार्थ्याची विभिन्न विषयातील गती भिन्न असते. उदाहरणार्थ नव्वद टक्के जो विद्यार्थी गुण मिळवतो तोच विद्यार्थी पुढील इयत्तेत तेवढे गुण मिळू शकेल असे नाही. तेव्हा विषयांचे वेगवेगळे गट करून, उदाहरणार्थ शास्त्र, गणित, विभिन्न भाषा, सामाजिक शास्त्रे, इतिहास, भूगोल, कला इत्यादी, त्यातील संपादनानुसार तुकड्या व इयत्ता करणे. याचा अर्थ विद्यार्थी त्याने प्राप्त केलेल्या संपादनानुसार शास्त्र व गणितात अ आणि इतर भाषाबाबत ब वा क तुकडी असू शकेल. या प्रत्येक विषय गटानुसार वेळापत्रक केले जाऊन विद्यार्थ्यांना तुकड्या दर तासाला बदलल्या जातात. एक विद्यार्थी विषय गटानुसार कधी अ तर कधी ब, कधी क तुकडीत बसतो. त्यामुळे विद्यार्थ्यांची तुकडी पाडताना ही पद्धत सोयीस्कर जाते. या पद्धतीत विद्यार्थ्यांना अहमगंडाचे पोषण होत नाही. शिक्षक विद्यार्थ्यांच्या संपादन पातळीनुसार योग्य अध्यापन पद्धतीचा वापर करतो. असे अनेक फायदे आहेत. परंतु वेळापत्रक करण्यास या पद्धतीत अनेक अडचणी येतात. यामध्ये पाचवा आहे सरमिसळ वर्ग. प्रत्येक तुकडीत काही हुशार, काही मध्यम तर काही त्यापेक्षा कमी संपादन पातळीवरील विद्यार्थी ठेवणे. हुशार विद्यार्थ्यात अहमतेची भावना निर्माण होत नाही व त्यांना इतरांशी वागण्याचे शिक्षण दिले जाते. यामध्ये सहावा प्रकार आहे की एकाच इयत्तेत भिन्न अभ्यासक्रम आखून त्या अभ्यासक्रमाप्रमाणे तुकड्या पाडणे. अशा प्रकारे वरील सर्व पद्धतीत एकच अभ्यासक्रम सर्वांना लागू आहे असे गृहीत धरले आहे. त्यानुसार तुकडीत प्रगत व सर्वसामान्य असे दोन्ही विद्यार्थी तयार करून त्यात विद्यार्थ्यांची हुशारी, संपादन, बुद्धिमत्ता पाहून विभागणी करणे ही आणखीन एक पद्धत राबवता येईल. तसेच यामुळे समाजातील विभिन्न वर्गात असलेले सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक अंतर अधिकच वाढेल अशी काही जणांना भीती वाटते. परंतु या पद्धतीनुसार शालेय तुकड्यांची वर्गवारी करता येते.